आर्थिक फसवणुकीची मालिका सुरूच असून कळवण तालुक्यातील दोन तक्रारीनंतर आता सुरगाणा येथे तिसरी तक्रार संदीप अवधूत याच्यावर दाखल करण्यात आली आहे. वकील व मानवाधिकार परिषदेचा पदाधिकारी असल्याचं भासून शेतजमिनीचा कब्जा व वारस नोंदीचे आमिष दाखवत आदिवासी शेतकरी कुटुंबाला आर्थिक कंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार कळवण तालुक्यातील तक्रारीनंतर आता तिसरी तक्रार सुरगाणा पोलिसात संदीप अवधूत व इतर दोघे अशा तिघांविरोधात करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. आदिवासी शेतकरी कुटुंबाच्या अज्ञान व भोळेपणाचा गैरफायदा घेऊन कळवण तालुक्यातील सुकापूर येथील सुभाष बागुल यांना वारस नोंदीचे आमिष दाखवून 1.5 लाख रुपयांची फसवणूक संदीप भिकाजी अवधूत, राहणार दत्तनगर कसबे वणी व एक महिला यांच्या विरोधात अभोणा पोलिसात तक्रार सुभाष बागुल यांनी केली होती. त्या पाठोपाठ वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांना शेती क्षेत्राचा कब्जा देऊन देतो असे भासवत संदीप अवधूत यांनी 90,000 रुपयाची फसवणूक संदीप अवधूत यांनी केल्याची तक्रार पवार यांनी केली होती. या दोन्ही प्रकारांची चौकशी अभोणा पोलीस करत असताना अल्पभूधारक व मोलमजुरी करणाऱ्या सुरगाणा तालुक्यातील दोडांबे शिवारात असलेल्या शेतजमिनीला सोनीबाई गांगुर्डे यांच्या नावाची नोंद करण्यासाठी वकील असल्याचे सांगून संदीप अवधूत व एक महिला व एक अज्ञात इसम यांनी 1,20,000 रुपये घेतले व वारस नोंद केली नाही व परत पैसेही परत दिले नाही. तसेच संदीप अवधूत यांनी त्याच्या लॅपटॉपमध्ये पुणे येथे जाऊन वारस नोंद केल्याचे गांगुर्डे यांना दाखविले, मात्र नंतर ती नोंद बनावट असल्याचे निदर्शनास आले आहे. संदीप अवधूत याचा लॅपटॉप, मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला असून घ्यावा याचा पूर्ण डाटा चौकशी आवश्यक असून यातून अजून एक प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता आहे. केरोडे येथील गांगुर्डे यांची वर्तमानपत्रातील बातम्यावरून संदीप अवधूत यांनी फसवणूक केल्याचे निदर्शनास आल्याने मध्यस्थी महिला यांच्याकडे विचारणा केली असता तिने फक्त आश्वासन दिले, परंतु अवधूत यांच्याशी फोनवरून संपर्क झाला नाही. यावरून असे लक्षात आले की संदीप अवधूत हा एक महिला व एक अज्ञात पुरुष अशा तिघांनी संगनमताने कट रचून विश्वासघात व फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले आहे. शामराव गांगुर्डे यांनी सुरगाणा पोलिसात धाव घेत तक्रार केली आहे. संदीप अवधूत यांच्या विरोधात सलग तिसरी तक्रार असल्याने खळबळ उडाली असून अभोणा व सुरगाणा पोलिसांच्या भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
तुमच्यासोबत काय फसवणूक झाली?
आमच्यासोबत म्हणजे असा एक जमिनीच्या प्रकरणामध्ये फसवणूक म्हणजे फसवणूक खूप मोठी झालेली आहे साहेब.
हं. कोणाची जमीन होती पण?
जमीन म्हणजे आईच्या आजोबाची जमीन होती. ती जमीन भेटत आम्हाला आत्ता आतपत मिळाली नाही आणि ती मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले.
हं. हं.
मग तो बोलला की तुमची जमीन आम्ही मिळवून देतो, नाव लावून देतो.
काय नाव त्याचं?
संदीप अवधूत.
कुठला राहणार, काही सांगितलं तुम्हाला त्यांनी?
तो राहणार काय किंवा वणी वणी राहणार आहे असा बोलत होता.
हं. मग इथं आल्यावर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? कसं तुमचं जे आहे व्यवहार तो कसा झाला?
व्यवहार झाला म्हणजे तो बोलला की तुमची नाव लावून देण्याला खर्च येईल म्हणे, मला कागदपत्र काढायला थोडेफार म्हणे पैसे लागतील असं बोलला होता तो. पण म्हणे डायरेक्ट तोडावून मग 2.5 लाख रुपये म्हणे लागतील.
हं. हां हां. मग त्यापैकी किती दिले तुम्ही त्याला आता?
त्यापैकी आम्ही त्याला 1,20,000 रुपये दिले.
ते कसे कसे दिले?
ते टप्प्याटप्प्याने दिले.
पहिला टप्पा कितीचा दिला?
पहिला टप्पा 30,000 रुपये दिले, नंतर त्याला 20,000 रुपये दिले,
नंतर? हां. आणि परत?
परत 50,000 रुपये दिले आणि परत 20,000 रुपये दिले.
हां. असे 1,20,000.
1,20,000 रुपये.
मग तुमचं काम झालं का?
काम नाही झालं आमचं.
मग या संदर्भात त्याला तुम्ही संपर्क केला परत?
त्याला आम्ही भरपूर संपर्क करत होतो, पण मग त्याच्याबरोबर काय आमचा संपर्क झाला नाही.
हं. म्हणजे नंतर फोन कॉल असेल किंवा प्रत्यक्ष जाऊन भेटणं असेल, तसं केलं तुम्ही?
नाही, पहिले ज्यावेळेस त्याला पैसे लागले होते तोपर्यंत त्यांनी मोबाईल उचलला.
हं, हं. आणि आता इतक्यात कधी संपर्क केला का?
आता संपर्क करतोय, पण मग त्याला काय संपर्क होऊ शकत नाही,
म्हणजे काय होतं, त्याचा फोन लागत नाही, काय होतं?
फोन लागत नाही.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशी फसवणूक झालेली आहे. तुम्ही या संदर्भात कुठं तक्रार अर्ज दाखल केलेला आहे का?
हो, सुरगाणा police station.
कुठं केला आहे? Police प्रशासनाला आपण शेवटी काय विनंती कराल?
त्यांना आम्ही विनंती करतो की आमची गेलेली रक्कम पैसे, कारण आमची खूप मोठी फसवणूक झालेली आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला तुमचं सहकार्य करून आम्हाला मदत करावी.
हं.
जर सुरगाणा पोलीस स्टेशनने आमची दखल घेतली नाही तर आम्ही वरिष्ठ अधिकारीकडे जाऊ, कारण खूप मोठी सर फसवणूक झालेली आहे.
हं.
कारण आमचे लहान लहान पोर आहेत, सध्या पाहिलं तर हे दिवस आहेत.
हं. हं. शेती किती आहे तुम्हाला?
शेती काय नाही, थोडी आहे, काय पिकत नागलीवर आहे, दुसरं काय नाही.
काय काय पिकतं त्याच्यात? हं. तुमच्या मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुमची मोठी आर्थिक फसवणूक झालेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल? एवढी मोठी रक्कम तर जर समजा एखादा घेऊन जात असेल सहजासहजी, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
कारण की आमचे छोटे छोटे मुलं आहेत, तर त्यांना आज कपडे भेटते उद्या भेटतेही नाही. आम्ही पैसे पण आमच्याकडे नाही. त्या माणसाने येऊन आमची फसवणूक करली आणि आमच्याकडून पैसे घेऊन गेले.
पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल ताई?
तर ताई आम्ही असे बोलणार की साहेब आमचे पैसे गेलेले परत मिळवून द्या, कारण की आम्हाला पोराला शिक्षणाला पैसे नाही, काही नाही. मग काय करायचे आम्ही पुढे? शेतीत पण काही पिकत नाही.
हं, हं. आणि ताई, आदिवासी भागमधला म्हणजे आदिवासी भाग आहे, एकदम भोळे भाबडे लोक असतात, असं जर कोणी करत असेल तर इतरांना तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय त्यांना बोलू की तुम्ही पण असेच पुढे साहेबांना जाऊन बोला की ही अशी फसवणूक होत असेल तर पैसे काढण्यासाठी हे माणूस येते सारखं.
कुठल्या तालुक्यात येत आहे?
सुरगाणा तालुका.
सुरगाणा तालुक्यात. काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
फसवणूक झाली
कशा संदर्भात?
जमिनीच्या संदर्भात.
कुठं होती ती जमीन तुमची?
गोडांब्यात.
घोडांब्यात शिवारात. म्हणजे कोणाची होती जमीन?
आईची होती.
हां, मग त्याच्यावर काय काम करायचं होतं?
नाव लावायचं होतं.
हां, मग कोणाला दिलं होतं का ते काम तुम्ही?
हा, दिलं होतं ना.
कोणाला?
संदीप अवधूत.
हां, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
का आम्ही नाव लावून देऊ बा.
हां, किती पैशांची मागणी केली?
2.5 लाख.
तुम्ही त्यांना किती दिले?
21.
1,20,000.
हा.
आणि काम झालं का तुमचं?
नाही.
मग त्याला तुम्ही संपर्क केला का?
नाही केला.
त्यांनी तुमचं काम केलं का?
नाही केलं.
मग त्याला तुम्ही संपर्क केला?
हा, केलता ना.
मग
तो आता फोनच उचलत नाही ना.
त्याच्याशी संपर्क नाही होत का?
नाही होत आता.
या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार अर्ज वगैरे दाखल करणार आहात? कुठं तक्रार दाखल केली?
सुरगाणा.
सुरगाणा पोलीस स्टेशनला.
हा.
काय सांगाल पोलीस प्रशासनाला, काय विनंती कराल?
का आमचे गेलेले पैसे परत मिळवून द्या.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण हिरामण गांगुर्डे.
राहणार आहे?
केरुडे.
काय फसवणूक झाली तुमची, काय सांगाल?
जे आमचे आजोबाची जमीन होती,
कुठं होती जमीन?
गोडांबे गावाला होती.
हां.
जे संदीप होते ते असे सांगत होते का मी स्वतः वकील आहे आणि माझ्याकडे पैसे द्या आणि मी ते जमिनीचा तुम्हाला मिळवून देईन.
हं.
मी म्हणे नोंदी बिंदी पुण्याहून जाऊन काढून आणतो, जे त्यांची जन्माची नोंद म्हणे काढून आणतो आणि तुमचा हे जमीन मिळवून देतो म्हणे.
हं. हं.
मग पहिल्यांदा त्यांनी आम्हाकडून 50,000 रुपये घेऊन गेले ते, का तुमचं काम मी पुरेपूर करतो.
हं.
मग परत 2-3 महिने ते आले व मी त्यांना विचारले का आमचं काम कशा पद्धतीने झाले आहे.
हं.
ते सांगत होते मी जन्माची नोंद काढून आणले, त्यांनी मला लॅपटॉप म्हणजे लॅपटॉपमध्ये दावली त्यांनी या असं, पण त्यांनी ते डुप्लिकेट बनवले होती.
हं, हं. हं.
मग परत त्यांनी पैसे मागून नेले आमच्याकडून, असे 3-4 वेळेस पैसे मागून नेले.
हं.
म्हणजे असे 1,20,000 रुपये आमच्याकडून त्यांनी मागून नेले.
Lokshastra News सागर मोर, कळवण.